नमस्कार, मी Dilip Thorat आणि आपण पाहत आहात माझे Haushi kalavant हे यूट्यूब चॅनल. मित्र हो, मी तुम्हाला मागे म्हटलंच होतं की आपल्या माझ्या स्वप्नातल्या बागेपासून काही किलोमीटर अंतरावर असलेली जी काही ठिकाणं आहेत ती मी तुम्हाला दाखवणार आहे. <clears throat> आणि हे जे ठिकाण आता आपण आलेलो आहे ते स्वप्नातल्या बागेपासून किमान 5 किलोमीटर अंतरावर आहे. आणि कुठे आलेलो आहे तर हे हबशी महल इथे आपण आलेलो आहे. तर या हबशी महलाचं विशेष काय, कशावरून ते नाव पडलं, तर ते आता मी तुम्हाला थोडीशी त्याची माहिती सांगणार आहे. मलिक अंबर हा एक जन्माने इथोपिया म्हणजे आफ्रिकेचा होता, परंतु त्या आफ्रिकेमधून त्याच्या आईवडिलांनी त्याला विकलं आणि तो थेट निजामाच्या दरबारात आला. निजामाच्या दरबारी येऊन तो मोठा सरदार झाला. जवळजवळ 1500 सैन्याचा तो सरदार झाला. निजामशाहीमध्ये एक व्यवस्थितपणा आणण्याचं काम या मलिक अंबरने केलं. निजामशाहीमध्ये एक व्यवस्था लावण्याचं काम त्या मलिक अंबरने केलं. नंतर पूर्ण निजामशाही या मलिक अंबरने जुन्नरला आणली, जी या ठिकाणी आणली आणि त्यांनी इथे एक महल बांधला. तो महल मी आता तुम्हाला दाखवणार आहे. आणि या मलिक अंबरचा दरबारी एक मोठे म्हणजे शिवाजीराजांचे आजोबा मालोजीराजे भोसले हेही होते. तर आता आपण या मलिक अंबरचा महाल पाहूया, चला. हे बघा, हे त्या काळचं जातं म्हणजे धान्य दळण्यासाठी या जात्याचा उपयोग केला जात होता. किती प्रचंड मोठं जातं आहे. आणि हा साधारणतः काळ 1590 वगैरे असा होता. चला आपण आता हे जे आहे हे महालाचं नाही म्हणता येणार, पण या प्रवेशद्वार आहे ते आजूबाजूच्या परिसराचं. तर आता महालाच्या मुख्य प्रवेशद्वाराकडे आपण जाऊया.
मित्र, आपण आता हबशी महालाच्या प्रवेशद्वारावर आलेलो आहोत. आता हे प्रवेशद्वार तुम्ही पाहिलेलं आहे आणि त्यावेळची जी दरवाजाची सिस्टम हे बघा, ही अशी सिस्टम होती. इथे मोठाले खिळे असायचे, कारण कोणी जर शत्रूने हत्ती वगैरे किंवा शत्रूने जर हे केलं, हल्ला केला, तर हे जे खिळे आहेत टोकदार, ते हत्तीच्या मस्तकामध्ये घुसायचे आणि शत्रू इथेच गारद व्हायचा. अशा प्रकारचे हे दोन्ही दरवाजे आहेत. आता ते मी उघडतोय. आणि आपल्याला आत जायचं आहे. तत्पूर्वी हे जे बाजूचं जे बांधकाम आहे हे नंतर बनवलेलं बांधकाम आहे. हे हबशी महालाचं ओरिजिनल बांधकाम नाही आहे, हे नंतर बनवलेलं आहे. चला तर आपण आता आतमध्ये जाऊ. हे बघा, हे पण किती सुंदर असं वेलींचं त्यांनी बनवलेलं आहे. हे नंतरचं रिनोव्हेशन आपण म्हणूया त्याला. या. कॅमेरा जास्त हळू. बघा मित्रांनो, हा हबशी महालाचा प्रवेशद्वार आहे. खरं तर हे बघा, हा किती असा हिरवळीने नटलेला आजूबाजूचा परिसर आहे. खरं तर हा एक छोटा प्रवेशद्वार इथे पण आहे, परंतु सध्या ते भग्न अवस्थेमध्ये आहे, त्यामुळे ते बंद केलेलं आहे. आणि मेन जे मुख्य जे प्रवेशद्वार आहे ते इथे समोर दिसतंय आणि हा आपल्याला हबशी महाल दिसतोय.
बघा, जीर्ण अवस्थेत आहे, थोडंसं आता काम केलेलं आहे, पण अतिशय छान असं त्याच्यात दिसतंय त्याचे दगड आणि त्यातलं कोरीव काम ते मी तुम्हाला आत गेल्यानंतर दाखवतो. ही या प्रवेशद्वाराची मुख्य पायरी. ते बघा, या पायरीवर कसं कोरीव काम केलेलं आहे. घडीव असा हा दगड किंवा पायरी बनवलेली आहे आणि इथूनच या पायरीवर पाय देऊन आपल्याला आत जायचं आहे.
मित्र हो, या हबशी महालाच्या प्रवेशद्वाराने प्रवेश केल्यानंतर ही एक मोठी पायरी लागते आणि याच पायरीवरून हा जो गवाक्ष दिसत आहे आणि हे तळे दिसत आहे ते मी तुम्हाला दाखवतो. असं म्हटलं जातं की त्यावेळी ही अंघोळीची व्यवस्थेसाठी हे तळे तयार केले असावे.
बघा, हा प्रवेशद्वारात आतमध्ये आल्यानंतर या अशा खिडक्या, हे सगळं नवीन बनवलेलं आहे आणि याचं रंगरंगोटीचं काम चालू आहे. पण त्याची जो ओरिजिनल भाग आहे तो तसाच ठेवलेला आहे, त्यामध्ये फारसे काही बदल केलेले नाहीत. पण जिथे पडझड झालेली आहे ते मात्र दुरुस्त केलेलं आहे.
मित्र हो, आजचा हा एपिसोड आपण येथेच थांबवतोय. याला कंटिन्यू आपण करूया, कारण व्हिडिओ खूप मोठा होतोय असं वाटतंय. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण मलिक अंबरच्या जो महाल आहे हबशी महाल, त्यामध्ये एंट्री केलेली आहे. खालचा मजला थोडासा आपण बघितलेला आहे. पुढे अजून काय काय गमती आहेत त्या आपल्याला पाहायच्या आहेत आणि अजून एक माहिती आपल्याला त्या पुढच्या एपिसोडमध्ये घ्यायची आहे. तर मित्र हो, असाच बघत राहा Haushi kalavant हे यूट्यूब चॅनल आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब मात्र करा, कारण आपल्या स्वप्नातल्या बागेपासून जवळपास असलेली सर्व ठिकाणं मी तुम्हाला दाखवणार आहे की जी तुमच्या उपयोगाची आहे. त्यामुळं मलिक अंबरचा हा जो महाल आहे तो आपण पुढच्या एपिसोडमध्ये बघूया, शुक्रवारी बघूया. मित्र, फार सुंदर सुंदर असं आहे. चला, शुक्रवारी वाट बघूया पुढच्या एपिसोडची. तोपर्यंत नमस्कार.